जनतेची दिशाभूल करून नेहमीच स्वार्थी आणि विरोधी राजकारण करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाची दुटप्पी भूमिका पुन्हा एकदा जनतेसमोर आली आहे. नैना योजनेच्या विरोधात स्वार्थापोटी टाहो फोडण्याचे काम शेका पक्षाने केले, मात्र त्यांच्याच पक्षाचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांनी उरणमध्ये झालेल्या एका जाहीर सभेत मी वीस टक्क्यावर ही तडजोड केली असती असे जाहीरपणे सांगत नैना प्रकल्पाला सहमती असल्याचे जाहीर केले. विशेष म्हणजे त्यांना नैना प्रकल्प आवडला आहे आणि त्यासाठी ते इच्छुक असल्याचेही त्यांनी त्यांच्या भाषणातून अधोरेखित केले. त्यामुळे पनवेल उरणमधील शेका पक्षाचे नेते मतलबी राजकारणासाठी काहीही करू शकतात याची खात्री दिली आहे. या सर्व घटनेवर पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी या सर्व गोष्टींवर प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत जोपर्यंत शेतकऱ्यांचे समाधान होत नाही तोपर्यंत एक वीटसुद्धा रचू देणार नाही असे पुन्हा अधोरेखित केले. शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांनी फक्त निवडणुकीसाठीच मालमत्ता कर आणि नैना योजनेचे मुद्दे समोर ठेवून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, हे जयंत पाटलांनी उरणमध्ये केलेल्या भाषणातून उघड झाले असे सांगितले.
मी सुद्धा व्हॉट्सअपवरती काही पत्रकं पाहिली ज्या ठिकाणी जाणून बुजून या प्रॉपर्टी टॅक्स या विषयावरती, नैना या विषयावरती सातत्यानं रान उचललं जात आहे आणि हे रान शेतकरी कामगार पक्षानंच या ठिकाणी उठवायचा प्रयत्न केला की ज्या माध्यमातून भाजपच्या विरोधामध्ये मतदान आपल्याला मिळवता येईल, सहानुभूती मिळवता येईल, असा हा प्रयत्न त्यांचा चालू आहे. एकाच वेळेला मला वाटतं की आपण व्हॉट्सअपवरती दोन्ही पत्रकं पाहिली असतील की महापालिका हद्दीमध्ये प्रॉपर्टी टॅक्स वाढवला म्हणून भाजपला मतदान करू नका असं सांगितलं जात आहे आणि त्याच वेळेला नैना एरियामध्ये नैनाला बाजू देणाऱ्यांना मतदान करू नका असं सांगितलं जात आहे. दोन्ही पत्रकं ही बाळाराम पाटलांच्या सांगण्यावरून शेतकरी कामगार पक्षानं काढलेली आहेत. मग जर इथे प्रॉपर्टी टॅक्सचा खरोखर हा जो मुद्दा आहे तर नैना एरियामध्ये महापालिका पाहिजे असं का सांगतात? तिथं महापालिका पाहिजे आणि इथल्या लोकांना सांगायचं, हे इथल्या लोकांची फसवणूक करत नाही का शेतकरी कामगार पक्ष? याचा अर्थ टॅक्सचा मुद्दा आम्ही लोकांपर्यंत पटवलाय. सगळ्यात कमी टॅक्स हा ठेवलाय. चार वर्षाच्या नोटिसेस एकत्र आल्या, त्या चार वर्षाच्या एकत्र आलेल्या नोटीसच्या बाबतीमध्ये देखील सवलत दिलेली आहे, कोणाची जप्ती काढलेली नाही, टॅक्स भरायला आम्ही मुदती दिलेल्या आहेत. आम्ही पण मागणी केली सरकारच्याकडे की तुम्ही हा टॅक्स दोन वर्षाचा तरी माफ करा, पण सरकारला कायद्यात बदल करावा लागतो आणि तो कायद्यात बदल केला तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महापालिका नगरपालिका चालू शकणार नाही अशी स्थिती आहे. पण आज आपण पाहू शकू की ग्रामीण भागामधल्या आपल्या घरांच्या किमतीसुद्धा याच प्रमाणामध्ये वाढल्या, कारण या महापालिकेच्या हद्दीमध्ये आलो, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा आपण देतोय, त्यामुळे लोकांना आता टॅक्सच्या विरोधामध्ये विषय नाही, एकाच वेळेला भरावा लागतो म्हणून विषय आला, पण त्याच्यावर व्याज दंड हा जो लागतोय तो माफ करण्याच्या दृष्टिकोनातून अडीच वर्ष जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं यांनी काही केलं नाही. टॅक्स माफ करायचा तर सोडूनच द्या, अडीच वर्षाच्या सत्तेत काही करू शकले नाही. बाळाराम पाटील सहा वर्ष आमदार होते, सहा वर्ष आमदार होते, तळोजाच्या पासून नावड्याचं अंतर किती आहे? मग या सगळ्या परिसरात राहताना या सगळ्या लोकांनी भेटल्यावर सहा वर्षात आमदार म्हणून तुम्ही काय केलं? अडीच वर्ष त्याच्यात ते सत्तेत होते. आता दोन हजार बावीस पर्यंत निवडणूक लढवेपर्यंत सत्तेत होते त्या, त्या ठिकाणी. पण त्यावेळेला तुम्ही काय केलेलं आहे? काही केलेलं नाही. यांना फक्त लोकांची दिशाभूल करता येते आणि अशीच दिशाभूल करणारे या दिशेला आहे. तळोजा जेलमध्ये तीन वर्ष तुरुंगामध्ये त्या ठिकाणी शिक्षा भोगताय. लोकांचे पैसे, लोकांची हाय लागलेली आहे म्हणून यांना जामीन मिळत नाही. हायकोर्टात गेले आता परवाच्या दिवशी हायकोर्टानं सुद्धा पुन्हा एक महिन्याची मुदत या ठिकाणी वाढवून दिली, कारण आमच्या वकिलांनी सांगितलं यांनी भ्रष्टाचार केला आहे, यांचा मुलगा आता फरार आहे, गेले तीन महिने यांचा मुलगा फरार आहे. कशामुळे फरार आहे? पैसे खाल्ले नाही तर कशाचा डर आहे त्याला? जावं समोर कोर्टाच्या समोर, कोर्टाने देईल जामीन. यांना फरार का राहावं लागतंय? याचा अर्थ यांनी लुबाडलंय सर्वसामान्य जनतेला आणि हे टॅक्सच्या विरोधामध्ये बोलतायत आणि तिकडं मात्र सांगतात का महापालिका पाहिजे. आणि त्या नैना क्षेत्राच्या बाबतीत जयंत पाटील काय बोलले आपण सांगितलं. प्रीतम म्हात्रेंच्या प्रचाराला गेले आणि त्या ठिकाणी बोलताना जयंत पाटलांनी सांगितलं की चाळीस टक्के सोडा, आम्हाला वीस टक्के मिळाली तरी चालेल म्हणतात, कारण अडीच एफ एस आय मिळतोय. हेच जयंत पाटील उदय सामंत साहेब यांच्याकडे बैठकीला आले होते, बैठक मी बोलवलेली होती. त्या बैठकीला ते होते, बाळाराम पाटील होते, अन्य त्यांचे महाविकास आघाडीचे नेते होते. तिथं नैना नको का नाही बोलले? तिथं नैना चालेल म्हणून बोलले. तिथं फक्त म्हणाले U D C P R लागू करा, आमचे काही विषय नाही, असं का बोलले? याची उत्तरं सुद्धा यांना द्यावी लागतील. हा पूर्णपणानं खोटारडेपणा आहे. बाळाराम पाटलांना त्यांच्या बॅनरच्या मागं मोठा फोटो विवेक पाटलाचा लावतात, कारण त्यांनी दिलेल्या पैशावरती निवडणूक चालली. त्या विवेक पाटलांचं तुरुंगात जाणं लपवायचंय म्हणून हे अशा पद्धतीचे मुद्दे काढले. याच्यातून याची सुटका होणार नाही. खरं तर नैनाच्या बाबतीमध्ये एकत्रितरित्या निवडणुकीनंतर सुद्धा पुन्हा एकत्र यावं. मी अजूनही सांगतोय, तुम्ही जयंत पाटलांच्या तोंडातलं वाक्य मला दाखवा, तुम्ही बाळाराम पाटलांच्या तोंडातलं वाक्य मला दाखवा का नैना नको म्हणून, त्यांच्या तोंडातलं वाक्य दाखवा. नैना अन्यायकारक आहे म्हणतात, नको असं म्हणत नाही. मी म्हणतो नको. जर ग्रामस्थांना नको असलं ग्रामसभा घ्या, त्या त्या ग्रामसभांना आम्ही पण येतो. प्रत्येक ग्रामसभेत आम्ही पाहिजे तर भाषणं करायला सोबत येतो. ग्रामसभेचा कौल घ्या, आम्हाला बोलवायला सांगा त्या ग्रामसभांना, आणि तिथं लोकांनी सांगू दे नैना नको, ती नैना रद्द केली पाहिजे. पण कुठेतरी खोट्या नाट्या नोटिसेस त्यांच्याच चेल्यांनी अनिल ढवळेंनी काढायच्या आणि त्या नोटीस दाखवून लोकांना घाबरवायचं की तुमची घरं तुटणार आहेत. एक घर आणि एका घराची या ठिकाणी एक वीट सुद्धा आम्ही हलवू देणार नाही. सिडको येऊ दे, सिडकोचा बाप येऊ दे, आम्ही या, या कुठल्याही घराला हात लावू देणार नाही. ही ग्वाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी दिलेली आहे. नैना नको म्हणून हे सगळे बोलू शकतात का? काही बोलत नाहीत. यांना केवळ मतांचं राजकारण करायचं, याच्या पलीकडे यांना घेणं देणं नाही.